आपण आता समुद्रामध्ये आहोत. बघा, जे जहाज आहे ते कंटेनर जहाज आहे. पाण्यामध्ये अशा प्रकारे जहाज चालत असते. हा पुढचा भाग जो आहे आणि मागचा भाग आहे. मागच्या भागाला राहण्यासाठी क्रू मेंबर जे असतात, सर्वजण असतात. त्यामध्ये ज्या प्रकारे आपले घर असते त्याप्रमाणे सर्वांना राहण्यासाठी व्यवस्थित सोय असते. त्यानंतर बघा, एकदम वरच्या टॉपला ब्रिज बोलतात. ब्रिजमध्ये सर्व जहाज जे आहे ते ऑपरेट केले जाते. ब्रिजून समोरचा सर्व रस्ता स दिसत असतो. जहाजाला चालण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आहे ते इंजिन लागते. इंजिन म्हणजेच जहाज व सर्व इंजिनावर जहाज चालत असते. यामध्ये एकदम मागच्या साईडला जहाजाला मोठे मोठे फॅन असतात. ते पाण्याची जी शक्ती आहे ती फिरून झेप घेण्यासाठी मदत करत असतात फॅन. हे कंटेनर जहाज आहे, छोटेसेच जहाज आहे. पण बघा, अशा प्रकारे समुद्रातून जहाज जात आहे. बघा, हे जो जहाज आहे ते याला समोरून एक जहाज येत आहे.
नहीं नहीं, सो जाओ, दो बजे उठाएगा.
समोरून जहाज येत असल्याबद्दल थोडासा या जहाजाने त्याची लाईन बदललेली आहे. दोन्ही जहाज जे आहेत ते समोरून एक साथ येत आहेत. बघा, आपण या ज्या जहाजावर उभे आहोत तो जहाज पण चालत आहे. बघा, पाण्याचा एकदम लेवलनुसार ड्राफ्टनुसार चालत आहे. अकरा ते बाराच्या वरती याचा ड्राफ्ट आहे इथला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.